हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू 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 व्लॉगमध्ये. तर इकडे बघा, रात्रीचे वाजलेले आहेत 11:30 आणि मी बनवत आहे व्लॉग, कारण की आमच्या इथं नाही का सगळ्यांना शिमग्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आमच्याकडे शिमगा नाही साजरा करत, कारण की आमच्या घरात काहीतरी दुर्घटना झालेली पहिलं. तर खूप वर्षापूर्वी तर माझ्या सासरी शिमगा म्हणजे होळी पूजा करत नाहीत. होळीच्या दिवशीच झाली होती ती दुर्घटना. ती म्हणजे आमच्या सासऱ्याच्या दोन बहिणी आहे ना, ते होळीच्या दिवशी त्यांना होळीच्या ह्याच्यामध्ये काहीतरी झालं होतं आणि त्या हे झाल्या, देवाघरी गेल्या. म्हणून आमच्या इथं होळीची पूजा नाही करत, फक्त करून खातात ते पण. आज नाही केलं होतं आम्ही आणि माझा मूड पण खराब होता आणि देवपूजा पण करायची नव्हती, म्हणून मी आज काहीच नाही केलं. वडापाव केला आणि डाळ भात केला आणि खाल्लो. हां, म्हणून मी आता बघा आमच्या पोरांची इकडं रात्रीची बघा उद्याच्या होळीची तयारी कशी चालू आहे, काय काय आणले त्यांच्या पप्पांनी, काय काय करतायत बघा. आताच बघा तिकडे एक बसले फुग्या घेऊन फुगवत आणि इकडे एक मांदीवर एक लोळायलंय. आणि इकडे हे बघा काय काय आणलंय तुम्हाला दाखवते होळीचं सामान. हे बघा, अरे हे बघा काय काय आणलंय दाखव बाळा.
हे फुगे.
हे वाले फुगे.
फुगे घ्या फुगे, केसावर फुगे.
<laughs> हा तर केसावर फुगे. आमचे लेकरं बोलायला लय झालेत बरं का, लय म्हणजे लयच. हे बघा इकडं फुगे, हे दोन कलर, पिचकारी
कलर, पिचकारी, आणि हे पन्नी.
हे पन्नी. हे बघा असा बापांचा लाड आहे पोरींचा, कसं काय बिघडायच्या नाहीत लाडाने, वेड्या व्हायला लागल्यात. तिकडं बघा अभ्यास 10वी आहे, उद्याचा पेपर आहे आणि तिकडं चालू आहे TV बघण्याचं काम.
थोडी नाही.
मग परवा आहे, परवा हिस्ट्री आहे ना, हिस्ट्रीचा आहे. तर चला हे बघा कसा टाइमपास चाललाय. इकडे एक लोळायले तर तिकडे हे करायले बघू शकता. टकलू आता ठेवून दे बाळा, उद्या खेळायचंय.
आता फुगवणार.
लाडाने बघा टकलू म्हणायची सवय झाली तर टकलूच येतं तोंडामध्ये. केस किती आहेत माझ्या बाळाला बघा, छोट्यापणी. काय रे?
मग फुगू काढते.
नको टकलू, उद्या
झोप नाही येते मला.
माझ्या बाळाला किती केस आहेत?
हा मग आहेत ना केस. हे बघा बोलायला एवढ्या झाल्यात ना, काय सांगू. हे बघा पण कपडे काढून ठेवलेत हे बघा.
काय बात करते?
नाही बोलला.
अरे तर चला, आज छोटासा 3 मिनिटाचा ब्लॉग बनवत आहे, कारण काय तुम्ही सबस्क्राईब
ए, भगवा कलर दे रे इथं. भगवा कलर दे. भगवा लागला.
बघा, रिस्पेक्ट करतात भगव्या कलरची माझी पोरं. हुशार आहेत, थोडेसे लाडन वेडे झालेले आहेत.
आम्ही नाही झालं का?
तू तर बेरे तिला
ए ये.
चला आता झोपायचं. चला, हे टीव्ही बंद कर. अरे काय बघणार आहे ना, आम्हाला वरती का जा म्हणतीये?
मी थोड्या वेळ बघणार आहे. म्हणून अभ्यास करायला.
तर चला ठेवून दे उद्याच्याला. आता बघा उद्याच्याला सकाळी किती लवकर उठतील, स्कूल वगैरे असते ना, उठत नाहीत लवकर. तर ते तुम्हाला उद्या उद्या बघायला भेटन.
प्रभू माझे केस असे झाले.
चला आता आम्ही झोपतो, मग भेटूया उद्या. चला गुड नाईट.